राम राम भावांनो, तुम्ही कसे आहात? सर्व छान असाल. तर आपण पहिला vlog इथं काढला होता ना. आपण आता सध्या कॉलेजमध्ये आहेत. समोर काही कॉलेजचे विद्यार्थी आहेत, काही सायन्सवाले आणि मी आर्टवाला. आपल्याला केस वगैरे कापून यायला सांगितले. बाकी त्यांना कापू आपण. वही वगैरे दिली त्यांनी लिहायला, पैसे घेऊन दिले. तर तुम्हाला जसं सांगितलं होतं, समोर इथं हॉस्टेल आहे 9वी 10वीच्या मुलांपर्यंत. पहिला व्हिडिओ म्हणजे मी इथं जेव्हा काढला होता, मी एकटा होतो इथं. आता समोर माझे मुलं आहेत, मी अख्ख्या मुलांसमोर पण असा व्हिडिओ काढू शकतो, त्याच्यात काहीच अडचण नाही आहे मला. आणि जी लाज होती, भीती होती, ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. की बोलो लोक काय म्हणतील, मुलं काय म्हणतील, जे म्हणतील ते म्हणतील, आपल्याला काय फरक पडत नाही. जे होईल ते होईल, काय होईल ते होईल, पुढचं पाहून घेऊ आपण. बाकी समोर इथं मुलं वाट लावतायत त्याची. बाकी काही नाही, आत्ता आपण शाळेतून म्हणजे कॉलेजमधून सुटलो. बाकी आपल्याला ते वेळापत्रक भेटलेलं आहे. उद्यापासून तोंडी परीक्षा आहे, तर तोंडी परीक्षेला यावं लागेल उद्यापासून. बाकी आता जाऊ घरी. हे राहिलं समोर कॉलेज. आपण कॉलेजवरून आलो आणि म्हणजे येत होतो तसं आपण पाय पाय आलो, गाडीला हात करून येतो आपण, तसं नाही. जेव्हा आपला प्रवास असतो तेव्हा आपण कधी एका गाडीने जात नाही. आणि ही वही आहे आपल्याला लिहायला दिली ती, आणि आपण केस पण कापणार आहेत. बाकी हे लिहू आपण, अजून बरंच आहे लिहायला, एवढी वही नाही, अजून भरपूर आहे. प्रश्नपत्रिका वगैरे लिहायच्या. 2-3 महिने झालं आपण गेलो नव्हतो. तर हे 20-20 मार्काचं जे असतं ते भरपूर आहे. अजून प्रश्न वगैरे सोडवू, बाकी थोडाफार करू अभ्यास. संध्याकाळ झाली, आत्ता आपण निघलो, तरी पण याच्यातलं अजून भरपूर राहिलं लिहायचं. बाकी आता राहिलेलं लिहू, आता घरी जाऊ. जेवायला फोन आलता, आज उपवास होता आपला गुरुवार. बाकी आकृत्या वगैरे काढायच्या त्याच्यात अजून भरपूर लिहायचे, 2-3 पानं तरी राहिलेत, म्हणजे 50 पानाचं होतं ते, 40 पानं तरी झाले असतील आपले. बाकी काही याच्यामध्ये आकृत्या राहिलेल्या आहेत, त्या घेऊ आपण, सोडू, जेवण वगैरे करू आणि सोडवू. मग आपण आत्ता जेवण वगैरे केलं, समोर जेवत होतो तिथं. जेवण म्हणजे चिचवणी, दूध, भाकरी वगैरे होतं. बाकी आपलं भरपूर लिहून झालं आहे, म्हणजे बऱ्यापैकी झालं आहे आपलं लिहून. 4 आकृत्या राहिल्यात. आता उद्या पाहू तसं शाळेत. मला वाटत उद्या शाळेत काही लिहिता येईल म्हणून, कारण उद्या तोंडी परीक्षा आहे. तर पाहू काय होतं आहे काय नाही. बाकी आपण मुलांना विचारायला जाऊ, विचारू त्यांना उद्या किती वाजता जायचं काय. तसं आपलं टाईम फिक्स आहे, पण ते कशावरती जाणार आहेत इथून ST भेटते तोपर्यंत, म्हणजे रस्ता आहे मध्ये, तो क्रॉस कसा करायचा आपण, कसं जायचं, चालत की गाडीवरती, विचारू आता त्यांनाच. बाकी जायला 2 मोटरसायकली आहेत आपल्याला समजलं, तर पाहू एखाद्या मोटरसायकलीवरती नंबर लागला तर. बाकी तसं आता जाऊ आपण घरी. तर मला वाटतंय आजचा व्लॉग पूर्ण अभ्यासामध्येच गेला आहे, म्हणजे आजचा दिवस गेला आहे. व्लॉगमध्ये आपण अभ्यासाबद्दल एवढं सांगितले, मग काही नाही. आत्ता आपण झोपू आणि भेटू तुम्हाला एक उद्याच्या नवीन व्हिडिओवरती. जय शंभूनारायण.